भाड्यानं घेतलेली इर्टिगा कार चोरण्याच्या उद्देशानं चालकाचा खून करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं त्याचा मृतदेह पुणे नाशिक महामार्गावरील संतवाडी शिवारातील आळे खिंडीत वनविभागाच्या जंगलात फेकून देण्याची घटना मंगळवारी दुपारी उघडकीस आली आहे. राजेश गायकवाड असं खून झालेल्या चालकाचं नाव आहे. चालकाच्या हात पाठीमागील बाजूनं नायलॉन दोरीने आणि जीप नायलॉन टायनं बांधून गळा दाबून खून करण्यात आल्याचं स्पष्ट झाल्यानं पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर यांच्या टीमनं तपास सुरू केला. आळेफाटा पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 27 जानेवारी रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास पुणे येथून चालक राजेश गायकवाड मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा कार या गाडीनं पुणे ते सिन्नर MIDC असे भाडे घेऊन येत असताना मौजे संतवाडी शिवारात, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे कोणीतरी अज्ञात व्यक्ती चालक गायकवाड यांचा त्यांचे हात पाठीमागील बाजूनं नायलॉन दोरीनं आणि जीप नायलॉन टाई यानं बांधून ते चालवत असलेली इर्टिगा चोरी करण्याच्या उद्देशानं गळा दाबून खून केला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह संतवाडी शिवारात फॉरेस्टच्या ओढ्यात टाकून दिला, अशी फिर्याद मृत चालक गायकवाड यांचा मुलगा अंकुश राजेश गायकवाड यांना आळेफाटा पोलीस ठाण्यात मंगळवारी दिली आहे. दरम्यान आळेफाटा पोलिसांनी तपास सुरू केला असून गायकवाड यांची कार नेमकी पुणे येथून कोणी भाड्यानं घेतली होती याचा तपास सुरू आहे. पोलीस महामार्गावरील CCTV check करतायत.